कोविड काळातील उपचार केंद्राविषयी मागितलेली माहिती वेळेत न दिल्याप्रकरणी राज्य माहिती आयोग मुंबई यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका येथील तत्कालीन सहाय्यक अभियंता मंदार तारी यांच्यावर पंचवीस हजारांचा दंड ठोठावलाय. तसेच माहिती मिळविण्यासाठी अर्जदारानं भरलेले सातशे तीस रुपये शुल्क परत करावे आणि मागितलेली माहिती विनामूल्य द्यावी असं स्पष्ट निर्देश आयोगानं दिले आहेत. राज्य माहिती आयोगाच्या आदेशानुसार शिक्षेला पात्र ठरलेले मंदार तारी हे संबंधित प्रकरणातील त्यावेळचे उत्तर विभागातील सहाय्यक अभियंता होते. नंतर त्यांची बदली मनपा पूर्व विभागातील इमारत व कारखाने विभागात सहाय्यक अभियंता म्हणून करण्यात आली. दरम्यान लाच स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई यांनी त्यांना रंगेहात पकडले असून ते सध्या निलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांना राज्य माहिती आयोगानं दिलेला दंड त्यांच्या पगारातून वसूल करण्याचा मार्ग मोकळा झालाय. अर्जदार विनोद घोलप यांनी बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी कोविड उपचार केंद्रांविषयी माहिती मागितली होती. अर्जाची फी भरून ही माहिती न दिल्यानं त्यांनी प्रथम अपील, त्यातही न्याय न मिळाल्यानं द्वितीय अपील राज्य माहिती आयोगाकडे दाखल केले. सुनावणी दरम्यान विभागानं माहिती देण्यास अनावश्यक विलंब केल्याचे आयोगाच्या निदर्शनास आले. मुख्य राज्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी दिलेल्या आदेशात म्हटलंय की जनमाहिती अधिकारी म्हणून तारी यांनी कायद्यानुसार माहिती देण्याची जबाबदारी पार पाडली नाही. अर्जदारास दिलेला त्रास, निर्माण झालेला विलंब आणि अनावश्यक अडथळे हे गंभीर स्वरूपाचे असून दंड आवश्यक आहे. त्यामुळे पंचवीस हजार रुपये दंड थेट पगारातून वसूल करावा. अर्जदारास भरलेले सातशे तीस रुपये परत करावे. मागितलेली माहिती निशुल्क द्यावी. पी उत्तर विभागातील कार्यालय अधीक्षक तसेच संबंधित लेखाधिकारी यांना आदेशाच्या पालनाचा अहवाल आयोगाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.